नेवासा स्थित आषाढी एक वद्य एकादशीनिमित्त ज्ञानेश्वर संस्थान इथं जो दरवर्षी जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीच्याच प्रशासनाची बैठक झाली. त्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मी समस्त जे लोक आहेत, जे येणार आहेत, त्यांना मी असं सांगू इच्छितो की लोकांच्या, भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काही ठिकाणची जड वाहतूक वळवावी लागणार आहे, ती वळवली जाणार आहे एकतीस तारखेला. त्याचबरोबर नेवासा शहरामध्ये येणारे ज्या रोड आहेत, नेवासा शहराकडे जे रोड येतात त्या रोडवरती श्रीरामपूरकडून असेल, नेवासा फाट्याकडून असेल, आपण चार ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. नेवासा खुर्द येथील जी आपली जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी केलेली आहे. नेवासा शहरामध्ये एस टी स्टँडच्या त्या ठिकाणी, त्यानंतर बी डी ओ ऑफिस आणि मार्केट कमिटीचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. यासाठी सर्व येणारे भाविक जे आहेत ते प्रशासनाला सहकार्य करतील. आपण सर्वांनी सहकार्य करावं असे आम्ही आपल्याला सर्वांना आवाहन करतो. शेवटी ही जी सर्व व्यवस्था केलेली असते ही भाविकांच्या, नागरिकांच्या, जनतेच्या सोयीकरता केलेली असते, त्यामुळं सर्वांनी याला सहकार्य करावं अशी मी आम्ही पोलीस विभागाच्या वतीनं, त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीनं आणि तसंच संस्थांच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो.
ज्ञानेश्वरीसारखा जो ग्रंथ दिला, अशा पवित्र या पैस खांबाची यात्रा कामिका एकादशी या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये भरते. जी मंडळी शुद्ध एकादशीला पंढरपूरची वारी करतात ती सर्व मंडळी या कामिका एकादशीसाठी ज्ञानेश्वराचं दर्शन घेतल्याशिवाय त्यांची वारी पूर्ण होत नाही असा हा संकेत पूर्वीपासून दिलेला आहे. आणि म्हणून दरवर्षी साधारणतः पाच ते सहा लाख लोक भक्त वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या याच्यातून, सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात आणि म्हणून प्रचंड अशी गर्दी त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून त्यासाठी ही नियोजनाची बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या पद्धतीनं सुद्धा यावर्षी वारी जशी पंढरपूरला दीडपट वारी भरली तशीच नेवाशाची वारीसुद्धा दरवर्षी पाच लाख भरत असले तर यावर्षी सात लाखावर जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून कुठल्याही भक्ताला इथं त्रास होऊ नये म्हणून दर्शन व्यवस्था, दर्शनाची रांग व्यवस्था तिथं असणार आहे. पोलीस बंदोबस्त किंवा समजा अधिकारी सर्व सहकार्य करणारे वेगवेगळ्या पद्धतीने इथं काम करून सर्वांचं मार्गदर्शन या ठिकाणी निश्चित प्रमाणामध्ये लाभलेलं आहे.